सध्या karjat Khalapur मतदारसंघात विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं अनेक राजकीय घटना घडताना दिसत आहेत. नुकतीच सुधाकर घारे यांनाच महायुतीचं तिकीट हवं असं म्हणत रेडिसन ब्ल्यूमध्ये rashtravadi congressची गुप्त बैठक पार पडली. या बैठकीला rashtravadiचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. महायुतीमधून सुधाकर घारेंना तिकीट मिळावं म्हणून त्यांचे गॉडफादर सुनील तटकरे राजकीय योजनासुद्धा आखताना दिसत आहेत. त्यातच बैठकीनंतर सुधाकर घारे अनेक वरिष्ठ नेत्यांच्या भेटी घेणार असल्याची माहिती काही विश्वसनीय सूत्रांकडून मिळाली. पण सुधाकर घारे नक्की कोणत्या पक्षातल्या कोणत्या वरिष्ठ नेत्यांची भेट घेणार हे मात्र अजूनही अस्पष्ट आहे. विधानसभा तिकिटाची चावी मिळवण्यासाठी सुधाकर घारे रात्रीचा दिवस करत आहेत, पण येत्या काळात ते नक्की कोणता राजकीय डाव खेळणार हे मात्र गुलदस्त्यात आहे. कदाचित विधानसभेचं तिकीट मिळवण्यासाठी सुधाकर घारे यांना दुसऱ्या पक्षात प्रवेश घ्यावा लागू शकतो. पण rashtravadiच माझ्या मनात आहे असं म्हणणारे सुधाकर घारे त्याच rashtravadiला टाळं ठोकतील का, हा एक मोठा प्रश्न आहे.
नाही, आमच्या मनातही असं राष्ट्र दुसरं rashtravadi सोडून दुसरा पक्ष नाही, त्यामुळे काही विषय येणारच नाही.
डोक्यावर गॉडफादर तटकरेंचा हात असताना सुधाकर घारे यांना राजकीय भीती नसल्याचं स्पष्ट केलं जाते. त्यामुळे इकडून नाही तर तिकडून असं म्हणत सुधाकर घारे कुठून तरी विधानसभेचं तिकीट मिळवणार हे मात्र स्पष्ट झाले. त्यात सुधाकर घारे इतर कोणत्या पक्षात प्रवेश करतील अशा चर्चा वारंवार कानावर येत आहेत. पण दुसरीकडे rashtravadiतच राहून तिकीट कसं मिळवता येईल आणि त्यासाठी काय राजकीय सापशिडी खेळावी लागेल याचं चिंतन सुधाकर घारे हे सुनील तटकरे यांच्या साथीनं करताना दिसत आहेत. येत्या काही दिवसात सुधाकर घारे मोठा राजकीय भूकंप करणार हे खरं असलं तरी तो भूकंप मात्र नक्की कसला आहे, पक्षप्रवेशाचा की तिकीट मिळवल्याचा, ते समजण्यासाठी थोडा वेळ लागणार आहे. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas YouTube चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.